लोकसभा निवडणूक 2024 याची काल घोषणा झाली आहे आणि त्या अनुषंगाने मला सर्व वर्धा जिल्ह्यातल्या मतदारांना आवाहन करायचं आहे की आपण या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं. कारण आपल्याला माहिती आहे की निवडणुकीपूर्वी इलेक्टरल रोल तयार करण्याचं काम गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणावर झालं आहे आणि याच्यामध्ये रोल प्युरिफाय करण्यासाठी आपण एकतर नऊ मतदारांची नोंदणी मोठ्या प्रमाणावर केली आहे. त्याचबरोबर आपण जे प्रिमिटिव्ह ट्रायबल ग्रुप आहेत, VJNT आहेत, यासाठी अनेक कॅम्प घेऊन त्यांची नोंदणी केलेली आहे. त्याचसोबत जे 80+ जे मधले डेड वोटर्स आहेत, परमनंटली शिफ्टेड वोटर्स आहेत, त्यांची वगळणी केलेली आहे आणि जास्तीत जास्त आपण आपला जो इलेक्टोरल रोल आहे तो प्युरिफाय करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु त्याचबरोबर आपल्याला आढळून येतं की जी नऊ मतदारांमध्ये जी अर्बन ॲपॅथी आहे, नसता आपल्याला लोकशाहीसाठी कॉन्ट्रीब्यूट करण्याचा महत्त्वाचा दिवस आहे, कारण त्यांच्या एका मताची जी किंमत आहे ती इक्वल असते आणि आपलं जे भविष्य ठरवण्यासाठी फार महत्त्वाचा योगदान आपण देऊ शकता. त्यामुळं मी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण भरभरून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं मतदान करावं आणि या सगळ्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.